घेत असताना रोगराई कमी असते, उत्पन्नही चांगलं मिळतं, परंतु त्याचा एरिया वाढत गेला की मात्र त्याच्यामधले प्रश्नही वाढत जातात, रोगराईचे वाढत जातात. त्याच्यानंतर त्याचं उत्पन्नही आपल्याला पहिलं जसं मिळत होतं तसं कदाचित मिळत नाही. त्यामुळे काही काळजी जर सुरुवातीपासून घेतल्या तर आपल्याला कॉन्स्टंट तसं उत्पन्न काढता येतं. त्यामध्ये कुठल्या काळजी आहेत की CMV नावाचा जो व्हायरस रोग आहे याच्यावर काही उपाययोजना नाही, परंतु CMVवर बागेमध्ये पाणी साचून न देणे, बाग स्वच्छ ठेवणे, आंतरपिकाचा अवलंब न करणे, या 2-3 बाबीवर जर काम केलं पुढच्या काळामध्ये तर CMVचा प्रादुर्भाव कमीत कमी राहतो. आता तुमच्या भागामध्ये ज्वलंत प्रश्न निमॅटोडचा आहे, तर निमॅटोडच्या अनुषंगाने प्रत्येकाला कळाले की निमॅटोड्स आला आहे, रूट not nematode, पण त्या अनुषंगाने आपण काही प्रयत्न केलेत का? आत्तापर्यंत बागा मोठ्या मोठ्या झाल्या, त्याच्यात काही सोडले का? जर खालून आपण सुडोमोनास पॅसिलोमायसिस या दोन्हीचं कॉम्बिनेशन जर वर्षातून आपण 3दा वगैरे सोडलं एक दीड दीड महिन्याच्या अंतराने, तर तोही प्रादुर्भाव आपण नियंत्रणात ठेवू शकतो. पण ते सोडलंच नाही तर मग दिवसेंदिवस तो प्रादुर्भाव वाढत राहतो. म्हणून ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, पॅसिलोमायसिस हे कॉम्बिनेशन जर मिळालं तर फार चांगलं. हे कॉम्बिनेशन नाही मिळालं तर तोपर्यंत तुम्ही बायोमिक्स विद्यापीठाचं जे आहे लिक्विड स्वरूपामधलं ते 5 लिटर 250 लिटर पाण्यामधून प्रति एकरी ठिबकमधून किमान 2दा तरी सोडावं एक 1.5 महिन्याच्या अंतराने. हे वापरल्यानंतर एक 7 दिवसापर्यंत कुठलेही केमिकल्स वगैरे वापरू नये. मला असं वाटतं की ज्या ज्या शेतकऱ्यांनी सध्या बागेमध्ये, केळी बागेमध्ये कुठलंही कॉम्बिनेशन वापरलं नाही, सुडोमोनास पॅसिलोमायसिस ट्रायकोडर्माचंही कॉम्बिनेशन वापरलं नाही आणि बायोमिक्सचंही कॉम्बिनेशन वापरलं नाही, त्यांनी तर तुरंत या 8 दिवसामध्ये हे कुठलं तरी एक कॉम्बिनेशन 5 लिटर प्रति एकरी 250 लिटर पाण्यामधून सोडून द्यावं, जेणेकरून ते मल्टिप्लाय होत राहील आणि काम करत राहील. त्याच्यानंतर निमॅटोड्स आत्ता सरांनी सांगितल्याप्रमाणे एंडोपॅथोजेनिक
Nematode EPN. EPN.
EPN,
N.
yes, ते जर पाटील बायोटेकचं म्हणा किंवा इतर कुठल्या कंपन्यांचं किंवा अजून कुठल्या शासकीय यंत्रणेकडून आपल्याला मिळत असेल तर ते पण सोडून देण्याचा प्रयत्न आपण करावा. त्याच्यावर जास्त भर अगोदर द्यावा, कारण तुमच्या एरियामधल्या सगळ्या बागा एकाच ठिकाणाहून रोपं आणलेले आहेत जवळपास. त्यामुळे निमॅटोडचा प्रादुर्भाव हा एका बागेमध्ये नाही, जवळपास कमी जास्त प्रमाणात सगळ्या बागेमध्ये असावा. तर ह्या दोन्हीही बाबींचं कॉम्बिनेशन, EPNचा बी डोस द्यावा आणि बायोमिक्सचा पण डोस द्यावा, जेणेकरून ह्याच्यावर नियंत्रण मिळवता येईल. बाकी केळाची प्रत सुधारण्यासाठी महात्मा फुले कृषी विद्यापीठाची अशी एक शिफारस होती जुनी की 8 त्याच्यावर भर दिला, तर तुम्ही तसाही प्रयत्न करा. जे 9-10 घडं ठेवताय, जर सगळ्यात चांगल्या क्वालिटीचे काढायचे असतील तर 8 घडं पण ठेवून बघा आणि तुमची जी पद्धत 9-10 ठेवायची आहे ती सुद्धा ठेवून बघा, कुठल्या ह्याच्यामध्ये आपल्याला फायदा जास्त मिळतोय. आणि केळफूल तुटल्यानंतर कुठली जरी एक शिफारस त्याची फॉलो करा. जसे आता जोशी सरांनी सांगितल्याप्रमाणे डिपिंगची शिफारस आहे, ती तर शिफारस एक तर फॉलो करा किंवा PDH याची तर शिफारस फॉलो करा, जेणेकरून केळीचा आकार वाढणे, केळी सरळ होणे, कर्व ज्या केळी राहतात त्या जर राहिल्या नाहीत तर मार्केटमध्ये ह्या अट्रॅक्टिव्ह केळी राहतात, त्याला डिमांड वाढते आणि त्या दृष्टीने आपल्याला भावसुद्धा तसा मिळतो. ज्यांचे केळफूल तुटले त्यांनी 15 ते 20 दिवसामध्ये ही प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. ज्यांनी नाही केली त्यांनी थोडासा उशीर जरी झाला तरी चालतो, 1 महिन्यापर्यंत सुद्धा केली तरी चालते.
सर, त्याचं प्रमाण सांगा ना एकदा.
बाकी जी
प्रमाण सांगा त्याचं एकदा फवारणीचं.
PDHचं जे प्रमाण आहे ते 50 ग्रॅम आणि 100 ग्रॅम युरिया प्रति 10 लिटर पाणी.
PDH आहे, युरियाचं प्रति धारे.
हां, त्याची केळफूल तुटल्यानंतर एक 15-20 दिवसाच्या आतपर्यंत ही फवारणी व्हावी अशी महात्मा फुले कृषी विद्यापीठाची फार जुनी शिफारस आहे आणि ती अद्याप चालू आहे. त्याच्यानंतर जोशी सरांनी सांगितल्याप्रमाणे GAच्या शिफारशी आलेल्या आहेत, त्यानंतर डिपिंगच्या शिफारशी आलेल्या आहेत. तर ह्या सगळ्या शिफारशी ज्या जसजशा नवीन येऊलेल्या आहेत तशा तशा त्या शिफारसीचा अवलंब आपल्या भागात करा. जी शिफारस आपल्याला चांगला रिझल्ट देऊन जाते त्या शिफारसीचं मल्टिप्लिकेशन करा, बाकी सर्व शेतकऱ्यांनी अनुकरण करा, पण ते कुठली तरी एक शिफारस फॉलो करा. बाकी थ्रिप्सचा प्रादुर्भाव जर सुरुवातीच्या अवस्थेमध्येच राहिला तर नंतर शेवटच्या ह्याच्यामध्ये केळीवर डाग जास्त दिसून येतात आणि मार्केटमधली जी व्हॅल्यू आहे ती कमी होत जाते. या अनुषंगाने ज्या स्प्रेइंग तुमच्या चालू आहेत त्याच्यामध्ये जैविक काही स्प्रेइंग ॲड करता आल्या तर त्याही स्प्रेइंग आपण ॲड कराव्यात, जेणेकरून क्वालिटी चांगली राहील. बाकीचं तर जोशी सरांनी आणि सांगळे सरांनी मार्गदर्शन केलेलं आहे, त्याच्यामध्ये पुन्हा त्या त्या गोष्टी रिपीट करणं योग्य राहणार.